इकडे ठाकरे बंधूंकडून युतीची घोषणा करण्यात आली, पण जागा वाटपाचा तिढा अजून कायम आहे. मुंबईतल्या चार जागांचा तिढा अजूनही कायम आहे. तिढा सोडवण्यासाठी चार वाजता आज गुप्त बैठक होणार आहे. भांडूप, विक्रोळी, शिवडी या जागांवरून अजूनही दोन भावांमध्ये रस्सीखेच आहे. अखेर या जागांबाबत पुन्हा एकदा दोन्ही पक्षांकडून एकत्र बैठक घेतली जाणार आहे. भांडूप, विक्रोळी आणि शिवडी या जागा आहेत ज्या ठिकाणी दोन्ही पक्षांना आपली ताकद आहे आणि दोन्ही पक्षांना त्या ठिकाणी लढायचं आहे आणि त्यामुळे या जागा नेमक्या कुणाला सुटणार हे पाहावं लागणार आहे. आज चार वाजता पुन्हा एकदा या जागांसंदर्भात शिवसेना आणि मनसेमध्ये खलबतं होणार आहेत. ह्या जागा नेमक्या कुणाला सुटतात ते पाहावं लागणार आहे. जागा कुठल्या एका पक्षाला सुटणार की मैत्रीपूर्ण लढतीचाही पर्याय हे दोन्ही पक्ष चाचपून पाहणारे बघावं लागणार आहे. श्रेयस सावंत आपल्याला अपडेट देत आहेत. श्रेयस,
खऱ्या अर्थानं अनेक जागा वाटप आता अजूनही सुरू आहे. युती झाली, युती डिक्लेअर झाली तरी जागा वाटपांचा अजून तिढा सुटला नाहीये. एकंदर पाहिलं गेलं शिवडी, प्रभादेवी, दादर, माहीम या परिसरातले, विक्रोळी या परिसरातली अजूनही जागा वाटप झाली नाहीये. त्यात जो आपण बघू शकतो तर प्रभादेवीचा जो परि आहे तो अजूनही जागा वाटप अजूनही कायम आहे. आज सकाळपासून मनसे शिवपुत्राच्या इकडे मनसे अध्यक्षांसोबत अनेक बैठका झाल्या, अनेक नेते आणि अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते येत आहेत जात आहेत. मात्र आपण बघू शकतो तिढा अजूनही कायम आहे. हा तिढा कायम असून आता एबी फॉर्म वाटण्याची प्रक्रिया जी आता ठाणे आणि कल्याणमध्ये सुरू आहे ती अजूनपर्यंत मुंबईमध्ये सुरू झाली नाहीये. त्याचं कारण हे आहे की अजूनही जागा वाटप जो आहे प्रभादेवीच्या गोष्टीचा तो सुटलेला नाहीये. वन नाईन्टी फोर असेल, वन नाईन्टी टू असेल, वन नाईन्टी वन असेल, या सगळ्या गोष्टी जरी आहेत तरीही खूप बारीक प्रमाणात या सगळ्यावर अभ्यास केला जातो.
हम्म श्रेयस अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.